नाही ते लाल झालं.
स्वरा टाक, स्वरा. स्वरा टाक, नाही तर स्वरा.
गोव्यामध्ये आलेलो होतो आणि गोव्यामध्ये आम्ही फुल एन्जॉय केला आणि जायच्या दिवशी गोव्याची आठवण म्हणून आम्ही सर्वांनी इथे टॅटू काढलेले. तर अशा पद्धतीने सर्वांनी एकाने सुरुवात केली की सगळ्यांनीच टॅटू काढले. ही आहे माझी बहीण, तर हिने पण टॅटू काढले. प्रत्येकाने तिने हिच्या ना हातावर.
मला आंध्र सागर 30 रुपयाला बॉटल. टैटू भी महंगा रहता है क्या?
क्या भाई?
चार्जेस महंगा ही लगाते हो. बोलते सबसे सस्ता है इधर टैटू का.
व्हिडिओ काढ ना ते हार्ट बीट. आम्ही गोव्यामध्ये टॅटो काढत आहेत. आधी मी काढला, नंतर माझ्या छोट्या जाऊबाईने पण काढला आणि आता स्वरा काढत आहे. आम्ही सगळ्यांनी काढला टॅटू. स्वराला खूप त्रास होत आहे, पण जाऊ द्या, थोडा त्रास होतो थोडा वेळ, नंतर खुश होईल. हे आम्ही असे काढले टॅटू. हे वरून प्लॅस्टिक लावलं आहे. अशा पद्धतीने टॅटोवाले भैया काढत आहेत. टॅटू अर्ध्यापर्यंत आला आहे आणि स्वराचे मिस्टर तिला सहानुभूती देण्यासाठी आले आहेत, पण ती काय
फरक पडत नाही. त्याला भाव येत नाही.
त्यांच्या हातात हात देईना आणि नाव तर त्यांचंच काढत आहे. खूप त्रास होत आहे तिला बिचारीला. आणि हे ईश्वर शेठ हसत आहेत. आणि अशा प्रकारे टॅटूंचा कार्यक्रम सगळ्यांचा चालला आहे आणि हे सगळे तिच्या टॅटूच्या प्रतीक्षेत आहेत, बसलेले आहेत. आणि इथे माझा नवरा लोकांचे जिथं जाईन तिथं चार्जर शोधत आहे. आणि हे माझं गोंडस बेबी जरा एन्जॉय करत आहे.
आडवा नीट ठेवा, नीट ठेवा.
आणि स्वराने फायनली तो चेहऱ्यावर स्माईल आणली. मला वाटतं तिचा त्रास कमी झाला आहे आणि छान आहे ना असं बोलत आहे ती. आणि आता ईश्वर पण तिचं नाव काढणार आहेत.
ओय.
ह्या बोलताय रडत नाही, या स्वराताई, सॉरी. हे बघा, या गोंताय त्यांच्या मिस्टरांचं नाव ईश्वर. हे आमचे गोंदणारे सर दादा आणि ते एकदम स्टायलिशमध्ये गोंदताय. आणि आमच्या स्वराताई, त्यांच्या मिस्टरांचं नाव ईश्वर. भगवान का नाम है, वो अपने हाथ पर गोंद कर ले रहे हो.
आणि या आमच्या, तुमचं नाव काय हो? आणि ह्या सीमाताई आणि यांनी आताच यांच्या मिस्टरांचं नाव गोंदून घेतलं आहे. त्यांचे मिस्टर सागर भाऊ इथं बसलं आहे आणि त्या पहिल्याने गोंदताना सागर भाऊंचा हात धरून अशा रडत होत्या, नको नको. एकदम त्यांची ॲक्शन बघितली असती तर एक नंबर होती खरंच.
मस्त वाटते आता.
आणि हा त्यांचा गोंडस दादूस. ए, इकडे बघ.
आणि हा माझा बाळ मामाच्या हाताकडे बघून म्हणत होता, मम्मा बाऊ, मम्मा बाऊ.
हाय. हा, त्याच्या मम्माला बाऊ झालाय म्हणून तो पण रडतोय.
अय थांब, आता आमच्या भाऊजींनी टॅटू काढलेला आहे आणि व्हिडिओ काढा.
नाही नाही.
आता व्हिडिओ काढायचं काम चालू आहे. त्यांना कसलाच त्रास नाही झालाय. वरून वरून दाखवायचं, मनातून खरंच खूप जास्त त्रास झालाय.
हे थांब, अर्धाच निघलाय.
हा पिसारा काढलेला आहे त्यांनी.
परत लावा, फेस लावा, फेस लावा.
व्यवस्थित काढ.
हे बंद झाला फोन. हे असं जरा काढ, व्हिडिओ काढ.
माझा मोबाईल आण ना चार्जिंग लावला.
चला एक, चला रे, वैताग आला मला. चलो मी.
गाडी काढा, वळून घ्या. हे गाडी वळून घ्या जा. हा, थांबा थांबा. हा. चला.
कसं वाटतंय?
पैसे टाकले सोमाने?
आता बघा 10-15 मिनिटं किती त्रास होतो.
पैसे टाकले का? काय त्यांनी पैसे टाकले का? हा?
आहा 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 आहा, किती त्रास होतोय. माझं राहिलं आता अजून 10-15 मिनिटं. किती त्रास होतोय. श्री, चल, पप्पाला बाऊ झाला. श्री, पप्पाला बाऊ झाला बघ. पप्पाला बाऊ झाला हाताला बघ. अय श्री, बाऊ बघायला आलाय बघ बघ बघ. झालाय ना? झालाय ना? बघ बघ, झाला ना? झाला ना बाऊ?
टोटल कितना टैटू?